राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं सतत स्मरण होऊन त्यातून प्रेरणा मिळावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभा करून मतदारसंघामध्ये विकास कामं करणार अशी घोषणा राधानगरी जिल्हा परिषदेचे नूतन सदस्य अभिजीत तायशेटे यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत केली आहे.
राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघातील जनतेनं मला व माझ्या सहकारी पंचायत समितीच्या उमेदवारांना या मतदारसंघातून झालेल्या अटीतटीच्या लढतीमध्ये आम्हाला चांगल्या पद्धतीनं विजय आम्हाला मिळवून दिलेला आहे आणि ह्या लोकांनी दिलेल्या ह्या विजय निकालामध्ये त्या विजयाबद्दल केलेल्या सहकार्याबद्दल मी राधानगरी मतदारसंघातील सर्व तमाम जनतेचं मी पहिल्यांदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी जी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी पार पडत असताना सर्व प्रकारची विकास कामं भविष्यामध्ये आम्ही करत राहणारच आहोत, परंतु त्या सर्व कामांच्या सुरुवातीला एक उद्या शिवाजी महाराजांची जयंती साजरी होते आणि त्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही सर्वांच्या माध्यमातून पहिलं काम म्हणून राधानगरीच्या तालुक्याचं मुख्यालय जे आपलं आहे राधानगरी, त्याच्या प्रवेशद्वारावरती एक शिवाजी महाराजांचं यथोचित पुतळा पूर्णाकृती तिथं उभा करावा असा आम्ही संकल्प या निमित्तानं केलेला आहे आणि त्या कामाला आम्ही पहिलं काम म्हणून आम्ही प्राधान्यानं हाती घेणार आहे. आणि राधानगरीच्या ऐतिहासिक गावाच्या प्रवेशद्वारावर जर हे स्मारक आम्ही उभा करू शकलो तर निश्चितपणानं राधानगरी तालुक्यातील किंबहुना या परिसरातील सर्व जनतेला जे हिंदुस्थानचे अखंड प्रेरणास्त्रोत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याबद्दलची अधिक माहिती तर आहेच सर्वांना, परंतु त्याचं एक प्रेरणास्त्रोत चांगल्या पद्धतीनं लोकांसमोर येईल अशी आमची अपेक्षा स्मारकाच्या माध्यमातून आम्हाला लोकांसमोर आणायची आहे. स्मारक उभा करण्यासाठी ह्या जिल्ह्याचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेब, खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्यासोबत माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांनी देखील ह्या स्मारकाला जे काय आवश्यक आहे ती सर्व मदत करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळं लोकसहभागातून आणि वेगवेगळ्या शासकीय निधीच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला हे स्मारक भविष्यामध्ये पूर्ण करायचं आहे.
यावेळी पंचायत समिती सदस्य मोहन पाटील, चंद्रकांत चौगुले, विश्वास राऊत, संदीप पाटील यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.